आज तर लवकर आली ग तू राणी, आ? लवकर आली आणि एकटीच बसून होती तू गार्डनमध्ये. आम्ही म्हटलं बाई राणी कशी काय लवकर आली आज, कशी काय आली तू? तर नेहमी वेळेवरच येतं, आज एवढ्या लवकर कशी काय आली? अरे माझ्या गावातला मुलगा आहे ना, इकडेच येऊन राहिला होता, तर मग त्याच्यासोबत आली मी. त्यानं मग मला लवकर पोचून दिलं, डायरेक्ट आपल्या गार्डनमध्ये, कॉलेजच्या गार्डनमध्ये सोडून दिलं. <laughs> आणि मग म्हणून मी लवकर आली. पैदल यायचं काही कामच पडलं नाही, नाही तर बस स्टॉपवरून मला इथपर्यंत पैदल यावं लागते, तो माझा टाईम वाचून गेला, तर म्हणून मी लवकर आली. हो का, बरं आहे मग, मस्त. चाल मग, आपलं प्रेड चालू होईन, चालत नाही का तू? येतो ना, काय करू इथं उभी राहू नाही बी. चल येतो, बॅग गिग ठेवली आहे मायावाली कॉलेज मी आपल्या क्लासमध्ये. येतो मी, येतो. चाल मग, मी चालली. अरे सर, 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 मी आता क्लासमध्येच जाणार होती. सर काही बोलले नाही आज. आज सर काहीच बोलले नाही मला. सर काहून वापस चालले? Sir, Sagar sir, Sagar sir.
कशाला आवाज देते आता ही? कशाला आवाज देऊन राहिली मला?
अरे सर इकडं का चालले होते, इकडं कसे काय पलटले? सागर सर, सागर सर.
चल, काय म्हणते ते पाहतोस, काय म्हणते काय नाही तर.
सर, काहून काय झालं सर? आणि तुम्ही माझ्यासोबत बरोबर बोलून नाही राहिले. काय झालं सर, कशाचा राग आला तुम्हाला? आणि सकाळीचही तुम्ही दिसले तिथं सा, तर बोलले नाही, नाही तर हमेशा काही नाही काही बोलता. आज काहून तर बोलूनच नाही राहिले आणि काही समजून नाही राहिलं सर. काय झालं सर, मी काय केलं असं?
काही नाही केलं तू, काही नाही केलं, काही नाही. माझीच गलतफहमी झाली, काही नाही केलं तू. तुला एक गोष्ट विचारू का राणी, क्लिअर क्लिअर?
विचार ना सर, विचार ना. काय काय म्हणत आहे, विचारा.
तू मगानी सकाळी ज्या पोराच्या गाडीवर आली होती, तो पोरगा खरंच तुझ्या गावातला पोरगा आहे? म्हणजे ना, तू ओळखते त्याला?
<laughs> हो सर, तो माझा मामाही भाऊच लागते दुरून दुरून. माझ्या ओळखीचा म्हणजे माझ्या घराच्या साईडलेच राहते, थोडा थोडा दूर राहते, पण माझ्या गावातलाच मुलगा आहे. काय झालं सर त्या मुलाचं? तुम्ही ओळखता का त्याला? काय केलं का सर त्यानं? तुम्ही ओळखता का सर त्याला?
नाही नाही, मी ओळखत नाही. मी तुला आता डायरेक्टच विचारते, तू तुझ्या मनात त्याच्याविषयी म्हणजे असं बॉयफ्रेंड वगैरे नाही आहे ना तो तुझा? का बॉयफ्रेंड आहे?
सर, <laughs> सर, तसं गिसं काहीच नाही आहे. माझंवालं गावातला मुलगा आहे तो. लहानपणापासून आम्ही सोबत सोबत खेळलो. चांगला आहे तो पोरगा. आणि तसं गिसं काही नाही आहे सर. म्हणून तुम्ही माझ्यासोबत बोलत नाही आहे का?
हा, नाही ग, नाही, तसं नाही. मला असं वाटलं की बा तुझा बॉयफ्रेंडच आहे म्हणून. <laughs> तसं नाही आहे ना? बरं, ठीक आहे, ठीक आहे. जा तू क्लासमध्ये जा.
ठीक आहे सर. हे सर थोडेसे अलगच दिसते. एवढं काही विचारलं तर काय माहीत. आणि म्हणून माझ्यासोबत बोलत नव्हती का हे सर? हां, श्याम्यासोबत आली म्हणून. वा रे वा.
हा चला, म्हणजे त्या पोराचं आणि राणीचं काही आहे नाही म्हटलं. हा, मी ना बिनफालतू शक पकडला आणि काही काही विचार करू. जाऊ दे, तू तिचा बॉयफ्रेंड नाही होय, म्हणजे ना आम्ही तिला प्रपोज करू शकतो.
बाई, बरी आहे का तब्येत आता? हा रोशनी, तब्येत बरी आहे? पोट दुखणं बंद झालं काहून हो तिचं? सारखं सारखं नुसतं पोटच दुखते वा. आ काहून सारखं सारखं पोटच दुखते तिचं वाला? आ चांगल्या दवाखान्यात दाखव ना, नाही तर तिथं ट्रीटमेंट आहे तर त्याले त्या डॉक्टरीनले गोळ्या गिड्या चांगल्या दे ना म्हणा. इथं सारखं सारखं चांगलं नाही ना हे पोट दुखणं. पाठवलं होतं, तिच्या मायासोबतच पाठवलं होतं. सूरज गेलता, रोशनी आणि तिची माय. आम्ही यावेळेस गेली नाही लागेच तिच्यासोबत दवाखान्यात, तिच्या मायलेच पाठवलं ह्या वेळेस. हा तिच्या मायले असं वाटते का मी जास्तच काम सांगतो, जास्तच काम सांगतो. हा म्हणून का नाही मी ना यावेळेस तिले पाठवलं होतं. आणि तिले म्हणतही नाही हो मी रोशनीले का कर का काही का काय. आम्ही तर उलटं म्हणतो तिले, बाई तू बकेटा मकेटा उचलत नको जात जाऊ, फरची मरची पुसत नको जात जाऊ. हा थोडा आता हे 4-5 महिने मी काढतो कसे बी. आता हे वावराच्या यानं मला वेळ भेटत नाही. हा आता इकडं लागली मग आता निन्न फिरणं हे लागन आता, तर थोडंसं कमी जास्त होतेच. तर तिले म्हटलं राहू देत जा कामं लागेल, मी करत जाईन म्हटलं, फक्त तू स्वयंपाक पाणी उभ्या उभीनं करत जा बा, असं म्हणतो तिले. पण ते पोट्टी ऐकतच नाही रोशनी. हा तिले असं वाटते का मी बा फुगूनच जाईन का काय का कामं नाही केले तर. असं असते का हो? तुम्हाला तुला माझा स्वभाव माहीत नाही का? हा बबिता, सांग बरं. तिले चांगली समजावून सांग रोशनीले, तिच्या मायले गलतफहमी होईन नाही तर तिच्या मायले वाटन का माय पोरीले जाणून बुजून कामं सांगते आणि हिचे असे दिवसही आहे बा, तर अशा याच्यातही काम करायला लावते असं. त्या दिवशी दिसली होती बाई मला ते गंगी सांगताना चंदाजवळ, आ का बा तुझ्या पोरीले झाडालेच लावते, झाडालेच लावते. अहो हे गंगी लय बदमाश आहे, लयच बदमाश आहे गंगी. मग हा बरं झालं आता मी दोन्ही टाईम झाडून जातो. सकाळी कामाला जातो तर पहिले झाडू मारतो आणि संध्याकाळी तिकडून आल्यावर वेळ हो का काही हो, पण एक झाडू मारतो. हा नाही तर सूरजले म्हणतो थोडंसं झाडू मारत जा, तिले मारायला नको लावत जात जाऊ. तर हे सूर्य काही ऐकत नाही. आता त्याच्यात काय मी काय म्हणतो का तिले तर म्हणतो राहू देत जा, हा नको झाडत जात जाऊ, तर ते ऐकतही नाही बाई. ते पोरगी कसं करावं तर. आणि जाऊ दे, तू सांगून दे जो त्यावाल्या चंदाले समजावून आणि रोशनीले समजावून सांग बाई म्हणा, हेच दिवस आहे म्हणा, ह्या दिवसात थोडंसं कमी जास्त झालं तर अगं अंगावर येईन म्हणा, राहू देत जा म्हणा, मी करतो म्हणा, नाही तर असं म्हण, तिला समजावून सांग. अहो लय वेळा सांगितलं, लय वेळा सांगितलं. हा मी घरी नसली म्हणजे ते सर्व कामं करून घेते. हा सर्वच कामं करून घेते. बरं झालं आता का नाही गरमी भरमी होत नाही एवढी, तर कूलरमध्ये पाणी टाकायचंही राहत नाही. बरं कूलरमध्ये ते बकेटी बकेटीनं पाणी टाके, तर मी न नाही का पाईप आणायला लावला सूरजले, तर रोशनी पाणी टाकते म्हणून. तर सूरजनं पाईप आणला, डायरेक्ट नळाचं पाईप तिथं कूलरमध्ये, दोन्ही कूलरमध्ये पाणी भरते, सूरजच भरून घेते. त्याला बोलली ना तेव्हापासून बरं आता कूलरमध्ये पाणी भरा नाही लागत. आता काही एवढी गरमी होत नाही, कूलरही बंद आहे.
तर ते पोरगी ना ऐकतच नाही, तिले वाटते साधं सिंपल. आता कितीक सांगणार, आता घरी राहीन मी तर सांगतो, आता कामाला गेल्यावर काय सांगू बाई तिले, माया मागच करत राहते सर्व काही. तर तू सांगून पाही एखादी वेळेस, ते तरी ऐकन रोशनी. बाई बरं ठीक आहे, सांगेन मी. मी काय म्हणलं, मला 1500 रुपये दे ना मग असन तर त्याजवळ. तुले कायले पाहिजे 1500 रुपये हो? आणि त्या सासूची असन ना पेन्शन झाली असन ना, का दिल्ली ते आल्या जाऊले? नाही ना बिचारे, अर्धे मागून राहिले ते. आणि जेव्हा माई बुडी तिकडं होती तर आम्हाला 1 रुपया दे नाही, आणि आता इकडं बुडी आणली तर अर्धे द्या म्हणते आम्हाला. आम्ही काय देऊ हो? तिची पेन्शन व्हायची आहे बुडीची. बुडीची पेन्शन झाली म्हणजे तुला वापस देतो ना मी. मला नाही का पिंकीच्या शाळेत पाठवायचं आहे आपल्या पिंकीच्या बाबाले, तर तिची फी भरतो म्हटलं, तर दे मला 1500 रुपये, नंतर तुला वापस देऊन देईन बुडीची पेन्शन झाल्यावर. ठीक आहे, चाल चाल मग, आहे माझ्याजवळ, चाल.
फवारा मारतो फवारा मारतो म्हणे तणनाशक, आणि कुठं गेले आणि कुठं नाही तर काय माहीत. मला घरी थांबून ठेवलं इथं. आणि ते कुठं गेले आणि कुठं नाही. चल जेवण करतो मी पहिले आणि पाहत बसतो काय होते तर. आले तर बरं, पैसे दे पैसे दे पैसे दे, आणि आले तर बरं, नाही आले तर मी चालली जातो बाप्पा तिकडं. काय यायच्याच मागं लागाले परवडते का मला?
अय अंजने, अंजने, दे बरं पैसे, पैसे दे बरं, मी ते हे औषध घेऊन येतो. हा, सिटीतून औषध घेऊन येतो आज, सकाळी मारून घेतो, सकाळी सकाळी सुधी घेऊन येतो औषध. आणि रोजदार सांगितलं आहे मी, पंप आहे त्याच्याजवळ आहे आणि रोजदारही सांगितलं त्याच्याच जवळ आहे पंप. तर औषध घेऊन येतो तणनाशकचं आणि मारून देतो वावरात. तू कोणाच्या वावरात चालली?
मी चालली त्या शिरपतचं व्हायचंच आहे थोडंसं राहिलं तर चालली मी तिकडं. आणि तुम्ही कुठं गेल तेव्हा इकडं ते या, मला काही ऐकू नाही येऊन राहिलं काही नाही बरोबर.
अहो मी म्हटलं पैसे दे मले, मी औषध घेऊन येतो आणि फवारा मारतो म्हटलं. रोजदार सांगितला त्याच्याजवळ पंप गिंप आहे सर्वच.
थांबा, मला जेवण तर करू द्या, मग जेवण केल्यावर मग देतो ना तुम्हाला पैसे, का जेवण करता करताच देऊ?
मग जेवतो ना, पहिले देऊन दे. आता ते जेवण होतपर्यंत थांबू का मी? ऑटो गिटो सापडला पाहिजे ना मग. देऊन दे पहिले मला पैसे आणि मग जेवत बसतो. कुठं चालली? कोणाच्या त्या श्रीपतच्या वावरात चालली काय? आणि टाइम आहे ना मग, एवढ्या सकाळी जातं का? हा, आता वाजलेच किती, 9:30 10.
लवकरच बाया निघते ना व, लवकरच येते निघते ना अरुणचे बाबा, लवकरच निघते बाया. मग एक तर मी माय चालणं माहीत आहे ना तुम्हाला कसं हाय, तर मग मला लवकरच निघा लागते त्याच्या थोडंसं.
जेवजो ना, पहिले दे तू पैसे देऊन दे मले, मी जातो माय काम करतो आणि आजच्या आज फवारा मारून देतो. त्याला सांगितलं आहे ना मी लगेच. आता वाजली किती, 9:30 9:45 वाजली का नाही? तर आता ती ऑटो राहते सकाळी सकाळी, सीटा राहते, तो चालला जातो आणि औषध घेऊन येतो. हा, एंड्रीन घेऊन या लागेल ना वावरात टाक, हे फवारा माराले औषध घेऊन येतो आणि 11 11:30 वाजता वावरात आणि 3 3:30 4 वाजेपर्यंत आपलं मारणं होऊन जाते. आणि निघाली ना थोडी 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 निघाली आपली अरे चांगली निघाली, चांगली पळाटी निघाली आपली, तर मारून घेतो म्हटलं मी. हा तणनाशक थोडंसं. चल बरं, दे बरं पटकन दे बरं, दे, उठ उठ लवकर, मग जेवतो.
काय बापा तुम्ही, देतो थांबा. तुम्ही नाही जेवत का? तुम्हाला जेवातले नाही पाहिजे? तुम्ही नाही जेवत, तसेच जाता का सिटीत?
माई भाकर बांधून ठेवतो मी, भाकर डब्बा घेऊन जाईन, डब्बा घेऊन जाईन. पहिले मला का नाही औषध आणू दे, औषध आणू दे, रोजदार सांगितलेला आहे. अन आता जातो, 11 11:30 वाजेपर्यंत येणं झालं पाहिजे ना, वावरातही जाणं झालं पाहिजे. कोणाच्या गाडीवर घेऊन जावं लागन. आता पैदल पैदल जाईन तर लय वेळ होईन, तर कोणाच्या गाडीवर घेऊन जावं लागन. ते पंप बी आणि हे बी. तिकडून आल्यावर जेवतो मी. ते काय फोन येऊन राहिला त्या पंपवाल्याचा, त्या रोजदारचा. तर मी काय म्हणलं, तू देऊन दे, मी घेऊन येतो आणि तू माझा डब्बा बांधून ठेवजो आणि इथं दरवाज्यातच ठेवजो, नाही तर मग मला इकडं तिकडं इकडं तिकडं हिंडा लागते डब्बा पाहासाठी, डब्बा कुठं ठेवते ना कुठं नाही तर बांधून.
ठीक आहे बा, देतो देतो देतो. ठीक आहे, देतो देतो. आणि डब्बा तुमचावाला ह्या दरवाजाच्या मागं ठेवतो, ह्या जात्याजवळ आपलं जाता आहे ना तिथं ठेवतो जात्यावर डब्बा. घेऊन जा जा तुम्ही. थैल्यात टाकून ठेवून देतो, लहानशा पिशवीमध्ये घेऊन जा जा डब्बा. थांबा, पैसे आणून देतो तुम्हाला.
बाबू रोशन, तुझ्या कामाचं कसं चालू आहे रे? धंदा गिंदा होते का रे बरोबर आता? हा बरं आहे ना पहिल्यापेक्षा, त्या माती गोट्याच्या कामापेक्षा कसं आहे रे बाबू? हा रोशन बाबा, एक नंबर चालू आहे, मस्त चालू आहे. तिथं तुम्हाला तर असं वाटते आल्याबरोबर पहिले तेच लावलं असतं तर बरं झालं असतं. मग फालतू गेलो होते माती गोट्याच्या कामाला, मग कमी माय हो होय नाही मग आता तिथं फुटून गेली सारे त्या सिमेंटनं. आता इकडं बरं आहे, पण नाही का बाबा थोडीशी मेहनत लय करायला लागते जी. सकाळी सकाळी उठायला लागते. आता पा सकाळी उठलं, भाजीपाला दुईदाय सगळं हे करून ठेवलं आणि लावलो केलं. आता दुकानच लावायचं बाकी आहे. हा दुकान लावायचं बाकी आहे, आता लावतो थोडंसं, जेवतो आणि जातो लावायला. तर बाबू कोणत्याही याच्यात मेहनतच करावं लागते ना. हा तर माती गोट्याचं काम आहे त्याकडून जमत नाही, त्याच्यातही मेहनत आहे. आता तुला वाटलं काही भाजीपाल्याचं सोपी आहे? भाजीपाल्याचं काही सोपी नाही आहे ना. हे वाला बी कोणत्याही याच्यात मेहनतच करावं लागते. कोणतंच काम असं नाही की त्याच्यात मेहनत नाही आहे बाबू. सगळ्या कामात मेहनत करावंच लागते. तुला काही नाही काही तर करावंच लागेल बाबू, बिना मेहनतीचं कोणतं काम आहे रे? ते होय का? हा बाबानं पैसे पाठवले, हा काढले का दारू पेला का लोकांना पोराले घुमवायचं इकडं तिकडं, ते होय का रे? बाबा काय तुम्ही आता 17 वेळा एकच गोष्ट लावताची झाली ना आता माझ्याकडून गलती. आता मी करून राहिलो ना. हा आईलाही दिली मी त्या दिवशी 1000 रुपये. हा आईलाही दिली मी, आईले म्हटलं घे 1000 रुपये. आई किती खुश झाली, मी 1000 रुपये दिले तो. हो का, त्या माईला दिले तुम्ही पैसे? हो ना जी, आईला दिले ना त्या दिवशी पैसे, आईला दिले. रोशनीला दवाखान्यात नेलं होतं का नाही सूरज भाऊजी ना, तर त्यावेळेस मग असं का म्हणे जवळ, हा तर आपल्या जवळ मी म्हणे बिना पैशानं जाईन तर चांगलं नाही वाटत म्हणे. तर आईले मग मी 1000 रुपये दिले जायच्या वेळेस, जाय म्हटलं मग मी, तर आणले तिनं वापस गिपस, ते आपले भाऊजीनंच लावले म्हणते सर्व पैसे. तर मग आपण दिले मी ना, राहू दे म्हणलं त्याजवळ खर्चाले, तर आता तिच्याच जवळ देतो मी सगळंच काही. बरं बरं, असंच काम कर आता, चांगलं काम कर. तुझी माई कुठं गेली? आईले म्हणलं मला जेवण दे आणि मी जेवतो म्हटलं आणि भाजीपाल्याचं दुकान लावतो म्हटलं, तर माहित नाही या अंगणात मागच्या अंगणात गंगा काकूसोबत बोलून राहिली, काय बोलून राहिली काय.
चंदे, अय चंदे, आवाजच जात नाही तिले. तिकडं आहे मागच्या साईडले.
का हो? रोशनीला घेऊन गेलती ना तू त्या दिवशी दवाखान्यात? आ? तर बरी आहे का आता ते? अन काहून दुखे हो तिच्या पोटात एवढं? आ, तुले पहिलेच सांगितलं मी चंदे, तू ऐकतच नाही. आ, मले चुगली लावी, चुगली लावीच म्हणतं. अहो, तुले किती वेळा म्हटलं हो मी ना, आ, का तिले जाऊन समजाव, आ, समजाव त्या रोशनीले. मार समोर समोर, मार समोर समोर काम करते आणि निर्मलाबाई बसूनच राहते. हा, निर्मलाबाई बसूनच राहते, काहीच काम नाही करत. आणि नुसती वावरात येते, सर्व काही काम टाकून देते मांग, रोशनीच्या मांग, आणि वावरात येते. आणि तुला ऐकूच येत नाही ना, आणि तू मला खोटीच समजतं. नाही ना हो, तू काही बी बडबड बडबड करतं बाप्पा. हा, तसं गिसं काही नाही ना. निर्मलाबाईले समजते ना आता, तिचं लेक नातीन हो या नातू हो, तिच्या वंशात हे नाही होईन का ते? हा, काही पण आपलंच लावतं. जाय बापा, तुले सांगितलं तर समजत नाही. आता तिले सहावा महिना लागून आहे. हा, आणि ह्या सहाव्या महिन्यात कधी अंगण झाडते तर कधी काही करते. हा, केवढ्याला बकेटा उचलताना दिसते. हा, तुला खोटं वाटत असेल ना तर चल निर्मलाबाईच्या समोर सांगतो मी लागेच. आम्हाला त्या दिवशी बकेटी बकेटीनं पाणी हे करताना दिसली त्या नळ्याचं. हा, तुले सांगितलं तर माझ्या मतानं ऐकतच नाही बापा तू. आता तू माझी मैत्रीण होय म्हणून मन दुखते त्या पोरीत ना तुयात, आणि तू पण कशी ऐकतच नाही. आपण ते तर म्हणे मी काहीच काम नाही करत म्हणे हो. हा, रोशनी तर म्हणे काहीच काम नाही करत म्हणे, आईच करते म्हणे सर्व. अहो नाही ना माय माझे, खोटी बोलते रोशनी. रोशनी खोटी बोलते त्यासोबत. मग खोटी बोलते, लय खोटी बोलते रोशनी. त्या दिवशी मला झाडताना दिसली ते. हा, आणि त्या दिवशी बकेटा बकेटानं पाणी भरून राहिली. मग निर्मला बाईले समजायला नाही पाहिजे का? आ, आणि काय म्हणते, ते रोशनीच करते, रोशनीच करते. मी म्हणलं बी निर्मला बाईले त्या दिवशी, का हो निर्मला बाई, म्हटलं तुला समजत नाही का हो आता तुझी सून म्हटलं सहावा महिना चालू आहे, नको करू देत जाऊ तिले काम. मग काय म्हणे, काय म्हणे मग निर्मलाबाई, मग काय म्हणे हो? मले म्हणे मी नाही सांगत तिले म्हणे, मी सांगत नाही म्हणे, ते स्वतःहूनच करते. आता कोणाला शौक राहते का बाई स्वतःहून करायचं? हे सांगत असन ना, आणि बरं नसं नाही सांगत, हे सारे कामं ठेवून देत असन, वावरात जाते. आणि मग ते पोरगी करणार नाही तर काही रगरग चांगलं वाटते का घरात? मग करत असन ते, सर्वच करते ना बिचारे. हा, म्हणून तिचं पोट दुखत असन. तू बोलतही नाही, थोडीशी थोडीशी बोलत नाही, थोडीशी कडक होईना आणि बोलत जाय तिले. काय तू बाप्पा आता बोलू, आता तू सांगून राहिली म्हणून. आता हे पोट्टी सांगत नाही ना माझ्याजवळ. आम्ही आता निर्मलाबाईवर विश्वास ठेवला, आता नाही करू देत असं म्हटलं काम ते. आता मला काय माहित हो? हा, आता मी विचारलंय तिले, तुनं त्या दिवशी सांगितलं ना मला, तर मी विचारलंय बी तिले. का हो रोशनी, तुले म्हटलं तुझी सासू गिसू सांगते का काम गिम कराले? तर माई पोट्टी नाहीच म्हणे बिचारे. हा, मग आता तेच नाही म्हणे तर मी काय म्हणू? तरी मी आता संध्याकाळी जाऊन पाहीन निर्मलाबाईच्या घरी, तिले सांगून देईन. मी म्हणीन, रोशनीले काम नको सांगत जाऊ जास्त, लागेच थोडासा दिवस आहे आता, करा म्हण, कर म्हणन तिले, काहीतरी म्हणाच लागन. आणि ह्या कमी जास्त झालं म्हणजे मग माझ्या पोरीचं, आता तिचं वय आहेच किती? हा, 18 वर्षाची आता झाली होते. एक तर लहान वयातच तिले दिवस राहिले. आणि मग हो, बरोबर आहे ती वाला निर्मला बाईले सांगा लागन बाई मला समजावून. सांगा लागन नाही, सांगा लागन नको म्हणू चंदे, चांगली खडसाव तिले जाऊन, चांगली खडसाव. हे वय का म्हणा ती वाला? आ सून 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 करतं म्हणा, याच्यासाठी सून केली का हो म्हणा तू ना? आ असं खडसाव तिले चांगली, म्हण तिले, हा माय पोरीले कामं सांगतं म्हणा, उद्या कमी जास्त झालं म्हणा, आता मग काय करीन म्हणा माय पोरीचं? आ काही धोका गिका झाला तर म्हणा 10 वेळा तिचं पोटच दुखते, पोटच दुखते, पोटच दुखते. असं कसं तिचं पोटच दुखते हो? आम्ही काही लेकरं पैदाच नाही केले? तू नाही केले का दोन लेकरं पैदा? आ ती नाही दोन लेकरं पैदा केली निर्मलाबाईनं? मग काही असंच झालं का? आपल्या वेळेस नाही झालं का असं? आणि तिच्या वेळेस नुसती कामच करते सारखी सारखी. हा, तिले सांग निर्मलाबाईले खडसावून चांगली. तिले म्हणा सध्याच कामं नको सांगू म्हणा. आ आणि स्वयंपाक पाणी ठीक आहे, आणि बाकीचे ते कितलाले मोठ्या मोठ्या बकेटा उचलते तर झाडून टाकते. आ आणि काय म्हणते पुंजाना नेऊन फेकते तिकडं. हे काय काम आहे का हो करणं? मा डोक्यावर उचलू उचलू. हा अमाय बाई, पुंजाना नेऊन नाही फेकलं काय तिनं मले? माय बाई बाई बाई, कधी दिसली हो तुले रोशनी पुंजाना नेऊन फेकतानी? तू चाल बाई, माझ्यासोबत चाल बाई तू. हा चाल बरं चंदा, मी तिच्या तोंडावर विचारून देतो. ते मला त्या दिवशी टोपलं घेऊन मार डोक्यावर दिसली आणि पुंजाना फेकून राहिली होती तिच्या घराच्या मागं. नाही, आता म्हणतोच मी तिले, आता मी म्हणतोच, निर्मला बाईले म्हणतो आणि रोशनीले म्हणतो, हे असे कामं सध्याच करू नको तो मग हायच बाई म्हणतो करणं. आणि निर्मला बाईले नाही खडसावून सांगतो मी. हा, खडसावून सांगतो आता. आणि तू काहून धावत धावत गेलती हो? हा मग आणि त्या भावाचा फोन आला होता तर काहून काय झालं होतं एवढं? काही नाही बिचारे, त्याचं गाव आहे ना ते खापसी नाही का त्याचं गाव, तर ते नाही का उठून राहिलं म्हणते ते तिथून, पाटबंधारे नाही का ते असते ना, धरण जाते म्हणे तिथून. हा कालवा ते धरण जाते म्हणे, ते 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 गाव चाललं वाटते तिथून. तर लहानसंच गाव आहे त्याचं, जास्त काही नाही आहे. हा लहानसंच गाव आहे, तर ते पूर्ण गाव जाणार आहे वाटते. तर मला फोन आला होता, तर बाई आता कसं करू म्हणे, घरदार बांधलं म्हणे मीनं चांगलं म्हणे, आणि आता म्हणते म्हणे का हे गाव उठणार आहे, गाव उठणार आहे, इथून धरण जाणार आहे, धरण जाणार आहे, असं चालू आहे म्हणे, तर सांगत होती. तर म्हणून मग मी घरी आली. मी म्हटलं तिथं बाहेर बसून ऐकू नाही येणार बरोबर, म्हणून मी आली घरी. तर जाणार आहे म्हणते त्याचं गाव. मा बाई, हो का हो? हा आणि त्या भावाचं गाव जाणार आणि मग कसं, मग पैसे गिसे भेटन ना? मग पैसे भेटन ना? हा धरण जर गेलं ना तर पैसे भेटन ना? भेटते पैसे, पण ते मग आपल्या यानं थोडी देते, ते सरकारच्या हिशोबानं देते पैसे, आपल्या यानं थोडी देत असते ते. मग आपल्या किमतीनं नाही देते, त्याच्याच यानं देते. तर सांगे, तर मी म्हटलं आता मग गाव उठणार आहे तर तू सिटीत जाशील का राहाले, विचारलं त्याले. मग काय म्हणे, मग काय म्हणे होत्या भाऊ? पाहीन म्हणे बाप्पा, अजून आता उठणार आहे उठणार आहे करून राहिले म्हणे सर्वजण. आणि हो, उठणारच आहे म्हणे, पण म्हणे आता पाहीन म्हणे, कोणी म्हणते म्हणे, काही काही लोक तर आपापल्या कोणाच्या गावले तर कोणाच्या नातेवाईकाच्या गावले असेच चालले म्हणते. तर आता मी पाहतो म्हणे सिटीत तर मले खेड्यात राहणारा माणूस आणि मी काय सिटीत राहू का म्हणे, मी नाही राहत म्हणे सिटीत. पाहतो म्हणे जवळपासच्या गावातच एखादी भेटत असन घर तर घेऊन घेईन म्हणे. अमाय बाई, हो का हो? चाल ना, चाल, मी जातो बाई, माय पोरग शाळेत जाले बसलं असन, त्याची तयारी गियारी करून देतो. आणि मी म्हटलं येतो म्हटलं चंदा काकूच्या घरी लवकर, तर म्हणून इकडं आली मी. आणि त्याला दिलं सोडून. चल मी येतो, त्याचा बाप ओरडन नाही तर. त्याला पहिले तयारी गियारी करून देतो आपल्या पिंट्याले आणि त्याला पाठवतो शाळेत. पाठव, पाठव, मी बी रोशनले जेवण देतो, बसला आहे ते केव्हांचं. तू आली म्हणून मी बाहेर आली, नाही तर मी येतही नव्हती. बरं दे, दे, त्याला दुकान लावा लागते, दे. हो ना, जेवण करायला येऊन बसलेला आहे काहीचं. आणि मी इकडं त्यासोबत गोष्टीच करून राहिली. आणि तोही आवाज देऊन राहिला आणि त्याचा बापही आवाज देऊन राहिला किती वेळचा. चल मी जातो बाई, त्याला जेवायला देतो, नाही त्याला वेळ होय दुकान लावाले. मग दुकान लावा लागते ना, तर मग ते बरोबर भाजीपाला आहे ते बरोबर लावा लागते, त्याच्यातही वेळ लागते. चल. चला मग मित्र आणि मैत्रीण, मी देतो जेवण आणि मी बी जेवतो बापा, थोडीशी भूक लागली आता. आणि सबस्क्राईब वाढवा थोडं, लाईक वगैरे कमेंट्स वगैरे करत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब वाढवा थोडे. असे नका करू, थोडं सपोर्ट करा आम्हाला. हा व्हिडिओ आवडले असन तुम्हाला तर. हो, आणि चंदा आणि गंगाची विनंती आहे का बाप्पा, या व्हिडिओ पाहासाठी तो सबस्क्राईब करा आणि मला थोडी हिंमत वाढवा. माझे व्हिडिओ बनवायच्या वेळेस मला थोडं हे होते, आपला इंटरेस्ट येते बनवण्यात. मग तुमचं सबस्क्राईब नाही, काही नाही, तर थोडं मन नाराज होते माझंवालं. तर वाढवा थोडे सबस्क्राईब, प्लीज, रिक्वेस्ट माझीवाली. जय हिंद, जय भारत.